नमस्कार सर्व विद्यार्थ्यांना, ज्यांनी Sociology Optional घेतला आहे किंवा ते विचार करताय त्यांच्यासाठी UMED-IAS institute आपल्यासाठी सोशोलॉजीची नवीन बॅच घेऊन येत आहोत आम्ही. तर बघा, बॅचची सुरुवात 1 जुलै 2025 पासून सुरू आहे. येत्या 1 जुलैसाठी ही बॅच UPSC 2026-27, MPSC 25, 26, 27 या सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. बघा, या बॅचची काय वैशिष्ट्ये आहेत बाबा, तर या बॅचमध्ये तुम्हाला डेली वर्गामध्येच आन्सर रायटिंग करून घेतली जाईल तुमच्याकडून. संडेला तुमची मॉक टेस्ट असेल, ठीक आहे. जेवढे पण इम्पॉर्टंट PYQs आलेले आहेत आतापर्यंत UPSCला, ठीक आहे, MPSCच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते महत्त्वाचे आहेत, त्यांचं सुद्धा आपण डिस्कशन आणि आन्सर रायटिंग आपण क्लासमध्येच घेणार आहोत, ठीक आहे. त्याच्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनल गायडन्स आणि मेंटरशिप भेटेल. कसं त्याचा अभ्यास चालू आहे त्याचं पर्सनली त्याच्यावर निगराणी इथून आम्ही सर्वजण राखू त्याच्यावरती. परत त्या हँडरिटन नोट्स तुम्हाला भेटतील. डाऊट सॉल्विंगसाठी एक सेपरेट क्लासेस तुमचे होतील की जर तुमचा काही डाऊट असेल तर आठवड्यामध्ये आपण एक असा सेपरेट क्लास त्याच्यावरती घेऊया. परत ही लेक्चर ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही मोडमध्ये अवेलेबल असतील. UMED-IASचं जे ॲप्लिकेशन आहे त्यावर तुम्हाला ऑनलाईन हे लेक्चर्स मिळून जातील. तर ऑफलाईनसाठी बघा, ॲड्रेस आहे स्वप्नगंधा अपार्टमेंट, पहिला मजला, गोपाळ गायन समाज रोड, जे की सदाशिवपेठमध्ये आहे, ठीक आहे, पुण्यामध्ये. जर तुम्हाला आणि 1 तारखेला या बॅचचं पूर्ण ओरिएंटेशन लेक्चर आहे, ज्याच्यामध्ये सिलेबस डिस्कस होईल आणि पुढं कसं अहेड करायचं हे आपण त्या दिवशी डिस्कस करूया. हे बॅच दोन्हीसाठी, इंग्लिश आणि मराठी या दोघांसाठी पण आहे. तर ज्यांना पण सोशोलॉजीचं बॅच करायचे आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला या बॅचमधून परिपूर्ण सोशोलॉजीची तयारी करून मिळेल, आन्सर रायटिंग सहित, तुम्हाला त्याच्यामध्ये याच्या सराव परीक्षेसहित. तरी सर्वांनी या बॅचला भरपूर प्रतिसाद द्यावा अशी विनंती आहे. ठीक आहे, तरी thank you.